बोला, काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे सांग.
काहीच नाही.
हा, कस काय?
काय नाही.
काय नाही
काय नाही.
कर्माला कर्मत नाही तुला? कर्माला का आता? हा,
करमत नाही.
करमाले हो.
हिला नाही कर्म म्हणते मावशी.
मला करमाले.
तुला कर्माला का
हो.
हा.
एकदम?
हो, चांगलं करमाले बापू.
हा, आ तुला कोणीच नाही ना मावशी, त्याच्यामुळे तुला कसं आहे करमते.
हो. मला हो ना, कोणी नाही.
आता आपण हो समजा.
आता तुम्हीच म्हणजे माय बाप.
हा, मी माय बाप, तू तू मै माय, आपण सगळे एकमेकात जात.
हो.
हा?
हो हो.
आता हिला हाय सगळे लेकर फिकर पोरी, त्याच्या
नाही बुवा.
मला नाही झाले.
तिला काय माहित, तुला नाही तर तुला करमते.
काय नाही. एकच पोरग आणि एकच पोरगी, दोनच आहेत.
हो.
हो ना, मग ते
तुम्ही मला माय बापासारखे वाटले, मला चांगलं वाटायला.
हा मी तर मग मा- तुला आताच म्हणलं की माय बापा
असं नाही का? हा.
हो, माय बापासारखे हो.
हा, आता काय नाही, मस्त राहायचं.
म्हणलं की नाही?
इलाच नाही करमत हो, उगी रुंगू रुंगू राहते.
नाही.
ते बापू,
नाही.
हा, तू गोळ्या पिळ्या सगळं आता उद्या आहे, मला टाइम नाही भेटायला हो.
मला गोळ्या जरा आणून दे. बरं बरं बरं, उद्या
हा.
आता उद्या तुला
परवा कोय आणून द्या.
देते.
तुला आहे ना किती पाच सहा दिवसाची आहे म्हणले ना तू?
काय म्हणल्या?
पाच सहा दिवसाच्या गोळ्या आहे म्हणले ना?
हो, आता की.
हा, पाहूत नंतर आता आपण जरा एक दोन दिवस अगोदर सांग तुला, नेऊन आणला लागते दवाखान्यात तपासून.
हो हो हो.
या बाईनं किती उदास राहते बघ,
हो.
लय जस का असं कोणतरी मेल्यासारखं राहते.
आहे बाबा.
अहो मस्त खायचं पियाचं राईट राहायचं.
नाही.
आनंदाना आपले हे मायबाप होत आपले.
हे का येतं हे पण येणारे लेकरं गेले तर जमत नाही.
अहो जाऊ दे माझे, गेलं त्याची आठवण नाही करायची. हाय ते क- आपल्यापाशी काय आहे त्याचं हे करत आता आपण.
लोकांनी खाण्यात घालून मारले मला.
जाऊ दे आता, झालं गेलं पार पडलं, आहे की नाही मावशी?
हो, आता ते काय येणार होत्या येईना, आता झालेली गोष्ट झाली.
येणार आहे का? हा, झाली झाली, आता काय उगाच आता ते आपण आठवण करून किती बी.
काय येणार न काहीच न.
हा.